नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास साई अंगण कॉलनी, उर्से रोड, परंदवडी येथे पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे टाकलेल्या छाप्यात आरोपी सोहन राजू चंदेलिया, वय वर्ष 24, राजू लालचंद चंदेलिया, वय वर्ष 45, कशिश सोहन चंदेलिया, वय वर्ष 22 या आरोपींना अटक करून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात एकूण 3,22,700 रुपये किमतीचा कॅनबियस वनस्पतीचे पाने, फुले, बिया, बोंडे यांचा समावेश असलेला हिरवट तपकिरी रंगाचा ओलसर सुटा गांजा अनाधिकारपणे बेकायदेशीररित्या जवळ बाळगलेला मिळून आला म्हणून पोलीस शिपाई प्रसाद राजन्ना जंगलीवाड यांच्या फिर्यादीवरून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 72/2025 NDPS act कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे हे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.